महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर पालकमंत्री नितेश राणे. ए आय कार्यप्रणाली वापरणारा राज्यातील पहिला जिल्हा. निधी खर्चात राज्यात प्रथम क्रमांकावर. दरडोई उत्पन्न वाढविण्याला प्राधान्य. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जिल्हावासियांचे जीवनमान सुकर करण्यासाठी मी पालकमंत्री म्हणून सदैव तत्पर राहीन, अशी ठाम ग्वाही राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त येथील पोलीस परेड ग्राउंडवर आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभात जिल्हावासियांना शुभेच्छा देताना ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी आरती देसाई यांचेसह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, विद्यार्थी, नागरिक, माध्यम प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री श्री राणे आपल्या शुभेच्छा संदेशात म्हणाले की महाराष्ट्र राज्याला संत महापुरुषांच्या विचारांचा समृद्ध असा वारसा लाभला आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे गड किल्ले या ऐतिहासिक ठेव्यांची साक्ष देतात. संत महंतांच्या विचारांचा उल्लेख करत त्यांनी राज्याचा सांस्कृतिक ठेवा अधोरेखित केला. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील मृत पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण केली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्याच्या सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले आहेत. या निर्णयाचा लाभ सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, युवा, महिलांना होत आहे.
आजपासून आपण ए आय टेक्नॉलॉजीची ही आधुनिक यंत्रणा वापरून आणखी तत्पर, पारदर्शक होणार आहोत. ही सिंधुदुर्ग वासियांसाठी आनंदाची.
ध्वजारोहण कार्यक्रमानंतर जिल्हा पोलीस दल पुरुष, जिल्हा पोलीस दल महिला, होमगार्ड पुरुष व महिला, संयुक्तिक बँड पथक, श्वान पथक सहभागी झाले. यावेळी पोलीस बँड पथकाने राष्ट्रगीत व राज्यगीत वाजविले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आपत्ती व्यवस्थापक अधिकारी राजश्री सामंत यांनी केले. Number one Nirdhar news, Sindhudurg.